नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. मटकीची उसळ आपण नेहमीच करतो. आज आपण मटकीचा एक वेगळा पदार्थ करणार आहोत, मटकीचे वडे. हा अतिशय सोपा आणि झटपट होणारा पदार्थ आहे. पाऊस आणि असे गरमागरम टेस्टी वडे लगेच करावेसे वाटतायत ना? चला तुम्ही माझ्याबरोबर आज वडे करायला घ्या. काल सकाळी मी मटकी भिजवली होती. रात्री त्यातील पाणी काढून टाकून एका कॉटनच्या स्वच्छ कपड्यात बांधून ठेवली होती आणि आज सकाळी मटकीला मोड आलेले आहेत. वडे करण्यासाठी ही मोड आलेली मटकी चार वाट्या घेतलेली आहे. ही वजनी चारशे ग्रॅम आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या आणि दोन चमचे किसलेलं आलं घेतलेलं आहे. हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. मटकी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. मिक्सर एकसारखा न फिरवता चालू बंद असं करत वाटायची आहे. मटकी वाटताना त्यात पाणी अजिबात घालायचं नाही आहे. हे बघा, मटकी वाटून झालेली आहे. अशी जाडसरच वाटून घ्यायची आहे. याचा असा गोळा झाला पाहिजे. याप्रमाणेच बाकीची मटकी वाटून घेऊया. मटकी वाटून झालेली आहे. यामध्ये बाकीचं साहित्य मिक्स करूया. आलं लसूण मिरची पेस्ट एक चमचा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, तिखट एक चमचा. तिखट आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ. मी सैंधव मीठ घातलेलं आहे, तुम्ही साधं मीठही वापरू शकता. एक वाटी बेसन पीठ घालायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. यामध्ये अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, ते नंतर बघणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर अजून नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी या बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुम्ही ते बघू शकाल. पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता एक टेबलस्पून कडकडीत गरम तेल घालायचे आहे. यामुळे वडे छान खुसखुशीत होतात आणि हेच आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. तेल घातल्यानंतर पीठ परत मिक्स करून घ्यायचे.
आता काय करायचं, एका डिशला तेल लावून घ्यायचं, त्यावर पिठाचा छोटासा गोळा घेऊन हाताने थापून घ्यायचा. याच पिठात तुम्ही गाजर, कोबी अशा भाज्याही किसून घालू शकता. तसंच वडे तळण्याऐवजी याचं थालीपीठही करू शकता. वडा थापून झाला की डिश उलट करून वडा असा काढून घ्यायचा. असेच तीन चार वडे आधी थापून घेते. वडे थापून झालेले आहेत. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं, ते छान गरम झालेलं आहे. वडे तळून घेऊया. वडे तळताना गॅस हाय फ्लेम किंवा लो फ्लेमवर न ठेवता मीडियम फ्लेमवर ठेवायचा. वडे एका बाजूने छान तळले गेलेले आहेत. आता उलटून दुसऱ्या बाजूनेही तळून घेऊया. हे वडे खूप टेस्टी लागतात. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हे बघा, वड्यांना रंगही खूप छान आलेला आहे, मस्त फुगलेत आणि अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. वडे थापण्याची अजून एक पद्धत दाखवते. हाताला असं तेल लावून घ्यायचं आणि हातावरच वडा थापून घ्यायचा आणि तळायचा. सगळे वडे तळून झालेले आहेत. दह्याच्या चटणीबरोबर सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच खुसखुशीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.